सोलापूर झोन दहा सोलापूर, धाराशिव, लातूर जिल्ह्याचे सीपीडीए असोसिएशन वितरक पदाधिकारी सभासदांचा स्नेह मेळावा सोलापूर सीपीडीए यांच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. यात वितरण व्यवसायात येणाऱ्या काळातील संभाव्य अडचणी याबाबत चर्चा आणि मार्गदर्शन सत्र तसेच मजबूत संघटनबाबत धोरण निश्चित करण्याचे आणि इतर महत्त्वाच्या विषयांवर मार्गदर्शन सत्राचे आयोजन रविवार दिनांक अकरा फेब्रुवारी रोजी श्री अग्रसेन भवन, आसरा चौक, होटगी रोड, सोलापूर या ठिकाणी करण्यात आले होते. यावेळी विविध मान्यवरांनी मार्गदर्शन केले. यावेळी विजय नारायणपुरे, कोषाध्यक्ष व झोन अध्यक्ष कोल्हापूर, रोहित चोरडिया, झोन अध्यक्ष पुणे, प्रशांत शिंदे, जिल्हाध्यक्ष, आनंद मुनोत, अमोल मेहता, मधुकर गायकवाड, नरेंद्र पाटील, मुकुंद माळी, दिनेश कोटीभास्कर, विश्वास भोईटे, श्याम मुंदडा, धवल शहा, संजय रेवडकर, विनोद अग्रवाल, दिलीप चौधरी यांची उपस्थिती होती.
प्रश्न आपले काही सेटल होत नाही, त्याच्यामधल्या बऱ्याचशा अडचणी वाढत आहेत. मी माझी सुरुवातीला पार्श्वभूमी सांगतो की मी जवळपास अडीचशे ते तीनशे सेमिनार्स हे टॅक्स एज्युकेशनसाठी ट्रेडसाठी दिले होते. त्याच्याबद्दल मला भारत सरकारने राष्ट्रपती पुरस्कार पण दिला दोन हजार वीसला. या ग्रामीण भागात काम करत असताना त्यांनी ओळखून त्यांना माझं ब्राउचर म्हणून त्यांनी ते मला पुरस्कार दिला. आणि त्याच्यानंतर मी ठरवलं की त्यांनी आता पुरस्कार दिल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की आणखी पुढे कार्य करायचं. तर नोकरीमध्ये राहून मला ते जरा थोडंसं अशक्य वाटत होतं, किंवा कारण बऱ्याच अडचणी त्याच्यामध्ये येतात की आपण आपलं कार्य करत असताना तिथेही न्याय देऊ शकत नाही. म्हणून मी एक सहा वर्ष माझी अजून सर्व्हिस राहिली असताना मी राजीनामा दिला आणि मी या कार्याला वाहून घेतलेला आहे आणि मी समर्पित भावनेने वाहून घेतलेला आहे. याच्यासाठी मला मागच्या वर्षी केरळ सरकारने पूर्णवेळ सल्लागार म्हणून केरळ राज्य सरकारने नियुक्त केलेला आहे. मी त्या ठिकाणी आता सध्या जितक्या दिवस जीएसटी आहे त्याच्यासाठी मी त्यांचा का सल्लागार आहे. महाराष्ट्र सरकारचा मी सल्लागार आहे जीएसटी विषयासाठी. जे काही अधिकारी वर्ग आहे संपूर्ण महाराष्ट्रातल्या अधिकारी वर्गांना मी प्रशिक्षित करण्याचं काम, महत्वाचा त्यातला पार्ट असतो तो नॉलेजपेक्षा नीतिमत्ता आणि तुम्हाला कशासाठी नेमलेलं आहे ह्याची त्यांनी.
अशा पद्धतीची संघटनेची व्याप्ती पाहिजे. संघटना जर नसेल तर आपण इंडिव्हिज्युअल लेवलला कामच करू शकणार नाही, कारण कंपन्यांची ही इंग्रज स्टाईल आहे. कंपनीवाले सामान्य सभासदांना जगू देणार नाही. जर आपण एखाद्या संघटनेत आहे फेडरेशनच्या डिस्ट्रीब्युटर आणि त्याच्यानंतर पन्नास टक्के सॉफ्टनेस करण्याचं काम हे आपल्या इंडिव्हिज्युअल लेवलला करावं लागतं. तालुका स्तरावर संघटना करत असताना सर्व तालुक्याच्या सभासदांनी जी काय आता संघटना आहे, जर नॉन मेंबर असतील तर त्यांच्याकडे जाणे, मंथली मीटिंग घेणे, त्यांना संघटनेचं काय कार्य आहे, काय कार्य नाही किंवा कशा पद्धतीनं संघटनेत यावं आणि सहभागी व्हावं हे सांगणे गरजेचं आहे आणि त्यांना संघटनेचा सभासद करून घेणे. जर संघटनेचे सभासद वाढले तर कुठल्याही कंपनीची ताकद नाही की जो इंडिव्हिज्युअल लेवलला आपली ताकद दाखवू शकेल किंवा इंग्रज स्टाईलनं एखादा डिस्ट्रीब्युटर बदल करू शकेल.